नमस्कार मित्रांनो, तर आत्ता सध्याच्या मी आलेलो आहे जीवरवरनं आणि आज आहे कार्तिकीचा वाढदिवस, कार्तिकीचा बर्थडे आहे आज. आणि बर्थडेच्या कार्तिकीला खूप खूप शुभेच्छा. आणि ही बघितलं का, ही चॉकलेटचा पुडा दिलेला आहे माझ्या मित्राने कार्तिकीसाठी. कार्तिकीसाठी ही चॉकलेटचा पुडा दिलेला आहे मित्रांनी. आणि कार्तिकीसाठी आणि छकूसाठी अशा दोन वह्या आणल्या त्या. एक आता सध्या तर बरं का नियोजन आणि नियोजन तुम्हाला सांगतो, कार्तिकीच्या बड्डे निमित्त तुम्हाला सांगतो, आपण आता जाणार आहे शाळेत. आणि शाळेत जाऊन कार्तिकीच्या मैत्रिणी किंवा कार्तिकीच्या वर्गातल्या पोरी असत्या त्यांनाही असं दहा रुपये किमतीचा पेन आहे, असं मी पेन आणल्यात वीस. बघितलं का, ह्या काही दोन पुडं आणल्यात आहे. ह्या बघा किती आणल्यात आहे, ही दोन पुडं आणल्यात आहे असं. आता ही जाऊन तुम्हाला सांगतो शाळेत मी वाटणार आहे, कोमल काय घरी नाही, कोमल गेली आहे रानात. तर मी असं वाटणार आहे. दादाचं पण जेवण झालं आहे, दादा हा काही तर बसल्यात आहे निवांत. आणि पिल्या आणि मी जेऊरला गेलतो, जेऊरवरून आलो. आणि चॉकलेटी पण तुम्हाला सांगतो, ही एक चॉकलेटचा पुडा आणलेला आहे मी. कोणता, हा बघा, ही एक चॉकलेटचा पुडा आणलेला आहे मी. तर आता आपण चला शाळेत जाऊया. आणि शाळेत जाऊन कार्तिकीच्या वर्गात पोरींना कार्तिकी म्हणले नाना चॉकलेटी घेऊन या गडे, काय पण करा पण चॉकलेटी घेऊन या. तर आता मी जातो शाळेत आणि कार्तिकीला चॉकलेटी देतो, पेन देतो, पोरांना पेन वाटतो, सगळी खुश. कार्तिकीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला आपण शाळेत जाऊ आता. तर मित्रांनो मी पोहोचलेलो आहे कार्तिकीच्या वर्गात. आणि कार्तिकीच्या वर्गात बघितलं काही सगळे बसले ती गँग. वेदांत तू आळंदीला गेलता ना, कस काय आलाय? मला कळलं आळंदीलाच आहे शाळेला,
सुटीत गेलता ती गाय घालून
आता गेलता का?
सुटीत सुटीत.
आणि ह्या बघा कार्तिकीच्या मैत्रिणी इथं बसल्या त्या, बघितलं का? हा बघा ही काय सपनाली, सपनाली हजारे, परत हे काव्या पवार, कार्तिकी वाघमारे आणि ही जान्हवी सुरवशे.
जानू.
हे अशा चौघी जणी चौथीच्या विद्यार्थिनी आहेत. तर कार्तिकी तुला वही घे ह्यातली एक, छकुला एक वही दे आणि चॉकलेटीचा पुढा फोड आणि वाट पोरींला. आणि ह्यातलं मग मग मॅ मॅडम आल्या वय दे, काय नाही मॅडम आल्या परत मॅडमला दे अजून.
आताच नाही द्यायचं चॉकलेट, मॅडम आल्या दे.
हा पेन दे सगळ्यांना एक एक, चल काढ सगळ्यांना एक एक पेन काढ त्यातला दे. पिल्या पण आलाय बघितलं का माझ्या संघ, हा का दे सगळ्यांना एक एक पेन, चल द्या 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 वाटा पटा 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 पटा. तुला पण ठेव एक, तुला तुला एक ठेव. हा वाट सगळ्यांना एक एक, चल.
Happy birthday.
अयो मॅडम येऊन दिला का मी?
Birthday, dear Kartiki. Happy birthday to you.
Hi O happy birthday तर ह्यांनी चालू केला. मॅडम आहे तिकडं ऑफिसमध्ये.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
आला का आला का आला का, भारी स्वागत केलं कार्तिकी, तुझं तर भारी स्वागत केलंय. ओके हा, राहिलेलं पेन त्यात त्यातमध्ये ठेवा,
नाही.
राहिलेलं पेन आपलं पिशवीत ठेवा. चॉकलेटी काढ चल.
काय चालू?
काय ना बाबी इकडे कार्तिकीचा बर्थडे आज.
होय कार्तिकी बर्थडे
हा मग ती पेन आणलं, पेन वाटलं पोरांना, आता चॉकलेट द्यावा म्हणलं.
मग केक का द्यायची आता खायला?
हा चॉकलेट आणले, चॉकलेट दे बाबीला.
चांगलं जेवण कर बघ.
चल
दे एक चॉकलेट, पोट भरायसारखं पाहिजे.
दाखव इकडे. हा फोड फोड.
अगं सांग,
पुढं
अगं एकच बात झालं. अगं इतकं नको ग.
हा दे दे, घ्या घे घे घे. असून दे बाबी, असून दे, असून द्या, घ्या.
Happy birthday Kartik, thank you.
अगं खाली सांडल्या
अगं चांगलं चांगलं.
मग
दे.
मॅडम गेले का?
मॅडम आहे ते की
चल.
वाट सगळ्यांना चॉकलेट का मॅडम आले होते ती? हा
मॅडम आल्या घेते.
तुला लागेल तेवढा कोणता पुडा घ्यायचा आहे ती तुला घे, आणि बाकीचं माझ्या पैसे घे. चल घे ती पुडा तुला. हा हा
चमचा नो चढ नो
तर मित्रांनो अशा पद्धतीने नियोजन केलं आणि सगळे मस्तपैकी बसले ती.
नो
मॅडमला एक पेन दे घेतलं, चल मॅडमला एक पेन दे.
च च
चल छकूला एक पेन घे त्यातला. हा छकूचा वही दे इकडे, छकूची. चल छकूला वहीन पेन देऊन या जा. पिल्या चल घरी. अरे तुम्ही काय करताय कोपऱ्यात बसून वाचताय का? आला का ह्यो इकडं सोनू हे कोण आहे? रंगनाथ धुमाळ, रंगनाथ धुमाळ मोठं होलसेल दुकानचे मालक होय. काय काय असून द्या, असून द्या मित्रांनो. चला कोमल काय नाही घरी आलो स. Bye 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 करा चला, बाय बाय.
बाय नको बाय.
काय कोण म्हणलं रे? काय म्हणला? नको बाय, तू बाय आहे का? बाय म्हण की नुसतं.
Bye bye.
हा बाय बाय, जावा.
जावा.
चला चला पिल्या, चल घरी. तर मित्रांनो इथं मस्तपैकी कार्तिकीच्या मैत्रिणी सगळे फॅन लोक कार्तिकीचे आलेले आहेत. आणि इकडं तुम्हाला सांगतो, हे बघा, बघितलं का कार्तिकी कस काय नटली, बघितलं का आज कस काय नियोजन? याकडं सिस्टीम मी पहिल्यांदाच बघतोय वाहन तर
परीने पाडलाय.
मी केलंय.
परिणी पाडलाय वय.
हा
तर ही आहे अय पोरी आहे हाय का? मी बोलतोय तर तिकडे गेली या.
हा का?
तिचं काय तर राहिलंय वाटतं.
आता काय पट्याने हानती का मग?
नाही.
कशाला लावते त्याला बेल्ट? नाही छान दिसत.
न काय बेल्ट
राहून दे, नको दिदे दिदे चल चला इकडे पटपट पटपट उरका बरं.
नग.
हे जर काय रे,
आदिती सुरुवात.
आदिती.
आदिती सुरवशे बघा कशी झोपली वाघावणी, बघितलं का? तिने वाघावणीच फराक घातली या, सशाव सशावणीच दिसती का मला तर. हा आणि काय
आयडी काय आहे तुमची? ए सारखं बाजूला परी
माझी आयडिया आहे केशव वाघमारे युट्यूब चॅनल.
नाना इकडे दाखवा.
थांबा, अजून कोमलच होत आहे, दीड तास झाले म्हणल्यावर कसं काय माझं डोकं नाही फिरायचं.
अहो, पेंट घालायची उलटी सवाशी काय.
हा इतका वेळ असतो होय, दावाय बी येत नाही ते पोर परत हाय राडा होतोय हेड होता.
लावू का आता?
हा चला चला इकडे छको.
ए बाजूला सरका.
तर परी मस्तपैकी ओवळून घ्यायला लागलेली.
होय, ते थोडं.
कार्तिकी खुश झाली. कार्तिकी म्हणजे नाना मला केक आणायचाच. बर ठीक आहे. हा चला चला पटा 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 चला चल इकडे परी सिद्धी, चला चला चला.
थांब थांब ना, मी ओवाळते. धरा.
Thank you.
आ बिस्किटचा पुडा, चला चला. दुसरं कोण आहे?
धर मला. ए थांबा.
सपनाली चल, सपनाली चल.
हे हे नाही दिलाय.
बर ह्याने बिस्किटचा पुडा दिला, असून द्या. चला सपनाली
तू काय आणले?
तुझं काय रे?
चार कॅडबऱ्या, तीन छोटी.
दोन.
आला का सगळं गप गप असतं का? कोणतरी बोला, कालवा फिलवा करा केला कोण,
काय आता आम्हाला काय म्हणायलाच मिळणार नाही.
थांबा की, तिचं केक तरी कट होऊ द्या.
कालवा करायला का थोडा तरी का तुम्ही?
आता त्यांना
Happy birthday.
अरे केक फिक करा की,
अहो,
हॅपी बर्थडे आधीच तुम्ही म्हणायला लागलाय.
लेकरं ओरडते ती जवळ बघा म्हणाल्या कालवा कराय.
हा हे जान्हवीने बघितलं का हॅपी बर्थडे कार्तिकी.
आमचं बी दाखव.
महाग पण आहे.
आणि कुठे रे दिसा नाही की नीट.
परीने पण दिलंय.
माग पण हा का माग
हो का, हो का हो का, इकडे बघा. ही सप्तालीच
हा माग ना हे काय,
माझं कसं झालंय कार्तिक?
सप्तालीच आहे.
कुठे?
हे आहे सपनालीचं हॅपी बर्थडे कार्तिकी.
कार्तिकी.
हा चला. आणि परीचं कुठे रे?
परीच थांबा घेते.
राहून दे दप्तरात असं.
राहू दे.
दप्तर.
हा.
अरे फुग फुगवायला फुगच फुटून जाते ते, काय करावं त्याला आपण?
माझा आता तरी फुगला असेल, फटाफटा फुटला.
फाटा फाटा फुटून दे तिकडे, नाही ते फुटून दे, काय करायचंय काय.
तसलं जायचं का नाही आणलं मग? दुरांचा सगळं. हा तसली ती तो.
हा बस आता.
कार्तिकीची आई ओवळायला लागली आता, बघितलं का? तर बघा कार्तिकीची आई.
होय, अहो, कार्तिकीच्या आहे.
चला सुरू करा. हॅपी बर्थडे.
हा घ्या कापाय, चला.
ए पिल्या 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 पिल्याला उभं राहा.
चला घ्या.
ए, ढिंबी बाजूला.
हा घ्या कापाय कापाय.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday, dear Kartiki. Happy birthday, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Nine ten.
हा सरा इकडे या, इकडे या, इकडे या, बाजूला या, इकडून एका साईडने, एका साईडने या, इकडून या.
थोडा थोडा.
हा इकडून या, चारा पटा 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 पटा. हाय का कोणतरी दिसतंय का? कार्तिकी दिसाना मला चारलेलं कोणी.
ए, थांबा, थांबा. अरे नाही करतो झाली. नाही
हा चारलेलं कोणीच दिसा नाही मला. इकडे या, इकडून या. ए कव्या इकडून या की, अशी अशी की अशी म्हणजे दिसत.
घेतलं नाही इकडे.
त्याच्यातला अर्धाच की काव्या.
अरे लाव.
अय
बघू इकडे इकडे माझ्याकडे.
हा चारा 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 पिल्याला चारा, पिल्याला चारा, चारा पटा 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 उरका.
उय काव्या, एवढं मोठं घास, एवढं मोठं घास कोणी केलता?
पिल्याला देऊ का फुल? थांब परी.
ए, नाही, इकडं धर. ए, धरा की.
हा, लाव दे लाव दे थांब थोडं.
धर का?
इकडे ये इकडे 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 सर मा.
नाही लावत.
अय बागीस काटला लाकंड.
अरे
लावून दे थोडं थोडं लावून दे, चल लावून दे, लावायचं असलं तर. हा ओके ओके.
हॅपी बर्थडे झालाय आता.
चला झाला.
पिल्याला चारा.
अरे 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 हम खास पिलू नाही खात.
अगं काय नाही ते.
तर मित्रांनो मस्तपैकी कार्तिकीच्या बर्थडेचं नियोजन झालंय आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो बाय बाय करा, चला.